हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असला. सो गाईज, आता आम्ही चाललोय जेजुरीला. तुम्ही बघू शकता, आम्ही सगळी फॅमिली चाललोय. सो गाईज, आता आम्ही सगळी फॅमिली चाललोय आणि खूप मज्जा येणार आहे. सगळे आम्ही खूप मज्जा करणार आहे. बघू शकता, चुकाडू बघा त्यांच्या खाली कसे बसले, तुम्ही बघू शकता. आम्ही सगळे इकडे पाठीमागे बसले, भाऊ मम्मी पाठी खाली बसले. तर बघूया पुढे काय काय होतंय मज्जा. याला दिला कोपऱ्यात टाकून.
खाऊ नको का? वडापाव त्या दिवशी होते, तिथूनच या, ते मस्त आहेत.
भंकस करू नको. नाही करायचं. पहिले लाईक चाल का तू कोपऱ्यात बसल्या तू काय राजवाड्यात बसले? कपले टाकते तुला. आता आम्ही थांबलोय वडापाव खायला, म्हणजे माझी ताई तो माझा उपवास आहे, त्यामुळे माझा भाऊचा, दादाचा, भावाचा आणि माझा उपवास आहे, त्यामुळे आम्ही खाणार नाहीये. बाकीचे खाणार. आमचं बेड बघा, बघू शकता आमचं बेड. इकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय आहे.
नऊ करायचा.
आता हे वडापाव खातात आणि आम्ही काय काय खाऊ शकत नाही. आम्ही आपला केळाचा चिप्स उपवासातच सगळं खाऊ शकतो, भला बिला. आता मी केळाचा चिप्स खाते गाईज. बघा, मी लपून ठेवले तुमची खाऊची पिशवी. आणि गाईज, इथं आम्ही बसलोय सगळे. आता बाबा वडापाव आणायला गेले. आम्ही सग- ते सगळे खाणार, आम्ही सगळे त्यांच्या तोंडाकडे बघायला.
वडापाव आला.
आला काय? आला, खाऊन घ्या. आम्ही ना बघला तुम्हाला.
तू खा ना वेफर पण खा ना, करवंद खाते दीदी.
केळाचा चिप्स खाते सगळे, वडापाव खाते.
येतो त्याला बोलतो.
चहा प्यायला तर पाठीमागं आहे आणि पुढे आम्ही ते चहा पितोय.
मला नको काय, त्यांना इकडे काय खातात घ्या ना, काहीतरी खा ना. पोराला भूक लागले ना.
कॉफी कॉफी.
कॉफी बोलतोय ना.
काय काय, आम्ही उपास आहे म्हणून आम्ही काय खाणार नाहीये. मी चहाच पिणार आहे. आणि गाईस, माझ्या दीदी आम्हाला चिडू चिडू काय काय खातो. सगळ्यात आता आपली चहा दीदी आणि त्यांनी खायला लाडू मी मागवले आणि माझ्या साई काय साईनी मीठ डायरेक्ट पाव घेतो, तरी मी मीठ टाकून तो आता खातो.
ताई.
सो गाईज, आता माझ्या आईला आणि मम्मीला साडेसात आले गाईज पैसे लाडक्या बहिणीचे, त्यामुळे आम्ही सगळे नाचतोय. आणि साईचं म्हणणे साडेसात हजाराची खेळणी घेणार आहे. तो बसलाय आत्याच्याच मांडी बसलाय. तर आता आम्ही चहा पिऊन निघालोय आणि जेजुरीला जाऊन पोहोचू. आता थोडा मिनिटच आम्ही पोहोचणार आहेत. बघू पुढे काय काय होतंय गाईज.
दोन सदतीसला पडले तुला.
चर्चा बघा गाईज, लाडक्या बहिणीची चर्चा.
जाऊ दे, बरं झाला. आता माझ्या लाडक्या भावाला शिव्या द्याल का तुम्ही? हा, काय झालं का? माझे लाडका भाऊ, माझा लाडका, आता या शिव्या द्या. पडली माझ्या.
अरे गुगल पे
गुगल, अरे आहे ना गुगल पे.
म्हणजे ट्रान्झॅक्शन करून ठेव ना, परत गेला तर.
त्यामुळे मला जायचंय.
दीदीच्या अकाउंट पाठवून ठेव. हो ना, दीदीच्या दीदीच्या अकाउंट वर पाठवून ठेव.
गाईज, लाडक्या बहिणीची चर्चा
कशाला माझा एटीएम नाही का?
हॅपी पैसे आलेत म्हणून. आता पहिले मम्मी बाबा आता निंदायचं म्हणलं, आता माझ्या भावाला शिवाय देत होते, आता पैसे आले तर ती म्हणायला लागली भावाला.
बरोबर आहे.
गाईज, खूप गोंगाट चालू आहे. लाडक्या बहिणीचे पैसे आले, नाचा नाचा नाचा, मम्मीला पैसे आले.
दोनशे रुपये कशी
मम्मीची रिॲक्शन. मम्मी, मला काय काय घेशील ग? पैसे आले ना?
चांगला घे.
नाही जाता अख्खी जेजुरी घेणार आहे. साई, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
काय पाहिजे ना?
नीनूताई, नीनूताई पाहिजे. काही नीनूताई खुश, आम्ही खुश, सगळे खुश.
कुठला?
आणि काय आमची माऊ इकडं.
तेराची वाटली.
सो गाईज, आता मी फिरायला निघालो. आमची माणसं येत आहेत, आम्ही थांबलोय. आता मी इकडून जाणार आहेत गाईज. आले आमची माणसं सगळी, आम्ही रेडी झालोय. आता बघूया पुढे आम्ही कुठे जातोय. चला गाईज, आम्ही सगळे मार्केटमध्ये चाललोय शॉपिंग करायला. फाईट चाललोय, गाडी नको, एवढा मोठा पसारा. सो गाईज, आता आम्ही मार्केटच्या जवळ आलोय. आता आम्ही चाललोय. Bye bye. आमचा साई पागल झाला खेळणी बघून.
Sai, Sai.
Sai, selfie girl, selfie girl, selfie girl.
Santa Claus. Saju काय होता Santa Claus?
Santa Claus.
Mental Santa Claus नव्हता तो.
मम्मी गाडीला घ्या आपल्या एक. गाडीला घे एक मम्मी, गाडीला.
कुठं गेला ते लाईनीला आपल्या काठी कुठे घेतली ती नवा नवा?
काय आणि एक डमरू बघत होतो, वाजतच नाही. चला आता आमचा इथून मार्केट सुरू झालाय आणि साहेब पागल होणार आहे, कारण की तो इकडून तिकडून बघत बसलाय. वाव वाव वाव.
साजूला काय पाहिजे?
मला काहीच नको. माझी मम्मी कापून टाकल.
का पैसे नाही इकडे?
काय घेतलं माझी मम्मी मला मारते अशी.
हा
काय घेतला
काय रे इथं? अंजीर.
गोड आहेत का? आता
काय पाहिजे? हसतो काय तू? नुसतं हसू नको ना.
बोल, तुला काय पाहिजे?
हा, कुठं कुत्रा आणलाय? आवा काय बघा, कुत्रा आहे
म्हणजे आता आलीच की आलीच.
तो पिवळा झालाय बार. हा ना.
पैसा भरे नाही याला.
काय घ्यायला लावलंय?
ते घ्यायचे का आपल्याला?
कसा मावशी बघू.
हा नाही ना, आपल्या एकविराच्या कडेला आहे ना तो डमरू.
कोणतीकडं?
आहे ना, ठेवतात ना एकविराच्या कडेला.
एकविरा सोबत.
हा.
पैसे नाही मावशी सुट्टे.
हा? कोण नाही, मला तर रुपया पण नाही जाणार.
लाडक्या बहिणी साडेसात हजार रुपये आलेच काय तिला. आमच्या आईला पण आलेत.
काले पडणार नाही ना? काय
साजू हे कुठं वर पडले तू? दाखव गाय बघा पडले.
शाळेत पडले, शाळेत पडले तर का तो
काय करू दिशा आहे तू एवढं पडायला?
धावत होती रेसिंग रेसिंग रेसिंग.
स्पोर्ट्स होते काय?
नाही, स्पोर्ट नव्हते.
बघू
काय माणसांच्यात कशाला दाखवतो?
माणसांच्या काय ब्लॉग मध्ये येईल तो.
आता आमची शॉपिंग
काय आहे बघू रे.
खंडोबा देईल ना तो
इथं काल पडले तिथले बघ.
काय घ्यायला लावलंय?
बदलून देईल ना मला.
घ्यायला लागले.
बोला.
मला कधी घेतलेलं ना आपण.
ए तुझी मोठी आहे थोडी.
तीनशे रुपयाला एक.
तो पप्पानी घेतला माझा.
चेकिंग चालू आहे गाईज. बाबा परत परत वन्स मोर वन्स मोर.
काय नाव आहे त्या?
<laughs>
तुला मारून झालं काय? बाबा काय ताट ताटच उभं राहील.
साई घाबरला का तू? आता पप्पा तुला मारेल. मस्ती कर बघ तू आता, मस्ती कर तू, पप्पा वर पडेल तुला.
हो, तिकडे ते फुलं आले का ते?
कशी असेल?
मम्मी आतमध्ये बार्गेनिंग करते काय.
ते खुलत आलं वाटतं. मग ते कुठे गेलं?
सो गाईज, आता आमची शॉपिंग करून झालं. आता आमची शॉपिंग करून जायचं. आम्ही चाललो आमच्या रूमवर. बघू रस्त्यात काय भेटला तर आम्ही घेणार आहे. आम्ही चाललो आता वापस बाजार. खरेदी झाली आमची, सगळ्यांनी सामान घेतलं.
साई, काय घेतलं तुला? ट्रक घेतलाय.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. सो गाईज, का आम्ही काल झोपलो आणि आता आम्ही उठून चाललोय गडावर चढायला. आता मी गाडी बसून जाणार आहेत. बघूया गडावर चालतच जाणार, सॉरी.
गाडीत कुठं चालत जायचे?
चला गाईज, आता जाऊया आपण
चला, या काढली अशी चप्पल पण काढून घेतली झाला सगळं.
गडावर.
सॉक्स राहू दे, चप्पल नका घालू.
गडावर जाणार आहेत. चला.
चला, हेलकोट हेलकोट, जय मल्हार.
सो गाईज, आता आम्ही चाललोय गडावर. आमचे आता आमचं जेजुरीचा दुसरा दिवस आहे. आम्ही सगळे गडावर चाललोय चालत. हे पुढे आहेत, आम्ही पाठीमागे आहे.
हे माझ्या पोराचा पण जेजुरी चढू आपण.
आणि तिकडे
हम्म.
राजू.
सो गाईज, आता मी चढायला सुरुवात करणार आहे. आणि ते फुला घेतले आता मी थांबलोय.
पावडर जरा कमीच लावले तुम्ही.
दीदीने एवढी थापले माझे.
काय?
सो गाईज, आता आमच्या मामाच्या अंगात येतोय.
जोरात
सो गाईज, आता आमच्या मामाच्या अंगात येतोय, तुम्ही बघू शकता.
जोरात.
तुम्ही एकच घेतलाय का?
काय मामाच्या अंगात येत चाललंय.
सो गाईज, आता आमच्या चढायला सुरुवात झाली. आम्ही चढतोय आणि गाईज, आमच्या मामाच्या पण असं अंगात येतोय, बघू शकता.
गाईज मामाच्या अंगात येत चाललंय, तो एकदम फास्ट फास्ट चाललंय, तो धावतच चाललंय गाईज. मागं कोण नाही, मी एकटाच चाललोय.
जाते ह्याच रस्त्याने आलो ना. आता ह्याच रस्त्याने आलो.
नाही नाही नाही, या रस्त्याने नाही आलो आपण.
मग
आपण त्या तिकडल्या रस्त्याने आलो.
बरं जाऊ दे, आपण इकडूनच जाऊ पण.
इथून तिथून बायको खांद्या बांधली ती. गाईज पाच मिनिटामध्ये पोहोचले खालून वरपर्यंत. पाच मिनिटं पण नसतील लागली. गाईज बघा मामा कशी चढतोय, अंगात आलं त्याच्या.
चहा देऊ का? चहा गरम आहे चहा.
गाईज आता आम्ही आलोय वरती, पाच मिनिटं पण नाही लागली आम्हाला. टाइम बघू आता सहा पन्नास चालू केलं, सहा पंचावन्नला वरतीच आम्ही.
आम्ही पोचलोय, बघू शकता.
आता म्हणजे पुढे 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 जायचे. हा गाईज, माझा मामा बसलाय तिथे, बघू शकता. गाईज, लय दम लागला, एवढा फास्ट फास्ट चाललो. गाईज, आमचा मामा बसलाय तिथं.
हम्म, इथून चढायला म्हणून इथून
गाईज, आली चिक्कूवाला बुक्कूवाला सगळे आले, मामी, मम्मी, माऊ. आता आम्ही चाललोय एंट्री एंट्री. मामाच्या खरोखर अंगात आलाय, बघू शकतात. आता आम्ही चाललोय पुढं. गाईज, वरचा व्ह्यू बघू शकता, वरचा व्ह्यू.
उलटे हरकत झाला.
पुढे हात लावा. म्हणा मागे, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांगले, खंडेराव महाराज की जय. आगर धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाने जेजुरात केला घोडा पावनी तोडा, पावण्याचा तोडा, भटाचा भडका, येळकोट येळकोट बंद करायची. भक्तांच्या देवा घरामध्ये जा देवा, सुख लागू दे, सुख शांती आहे देवा. टाका तिकडे जोरात सदानंदाचा नमस्कार करा.
सो गाईज, आता आरती चालू झाली ना, मी आरतीला चाललोय.
अशी काढ काढते काढ काढते चष्मा. साजू कुठे?
इथं इथं बस.